मी बालाजी बाबुराव गुडसुरे, गव्हाणचा सरपंच आहे. मी गेल्या 15 वर्षापासून आदरणीय माजी आमदार भालेराव साहेबांचा मी कार्यकर्ता आहे. भालेराव साहेबांच्या काळामध्ये जळकोटसाठी भरपूर त्यांनी निधी दिलेला आहे, पण ते निधी दिल्यानंतर त्याचं उद्घाटन करणं, जाहिरात करणं किंवा बॅनरबाजी करणं अशा पद्धतीची त्यांना हौस कधी वाटली नाही किंवा मोठेपणा वाटला नाही. तर मला एक निवडून दिले आणि मी जनतेसाठी करतो, हे काही फार मोठं नाही, अशा पद्धतीचं त्यांनी काम केलेलं आहे. जळकोटमध्ये माळी याला 150 कोटीचा प्रोजेक्ट जो याचा लाईटचा दिलेला आहे, त्याच्यानंतर मुलींचं वसतिगृह इथलं असेल, त्याच्यानंतर रस्ते असतील, जे ग्रामीण भागातले रस्ते आहेत ते सुद्धा चांगल्या पद्धतीने करण्याचं काम भालेराव साहेबांनी केलेलं आहे. आणि हा जो मोठा हायवे आहे की 50 नंबरचा, तो त्या काळामध्ये त्यांनी मंजूर केलेला आहे. आणि त्याच्यानंतर जळकोट तालुक्यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांना सांभाळण्याचं काम भालेराव साहेबांनी केले आहे. पण गेल्या 5 वर्षामध्ये जे बनसोडे साहेब आले त्या 5 वर्षामध्ये सगळं रंगानाच होऊन प्रत्येक अधिकाऱ्यांना त्यांनी हप्त्याची मागणी करत असल्यामुळं प्रत्येक ऑफिसमध्ये आमचे जनसामान्याचे जे कामं असतात ते फुकट झालेले नाहीत. प्रत्येक टेबलला आम्हाला पैसे द्यावा लागत आहे. आणि जाणून बुजून बनसोडे साहेबांना आमच्याकडून टक्केवारी घेता येत नाही म्हणून त्यांनी त्यांच्या जवळच्याच लोकांकडून टक्केवारी घेऊन त्या जवळच्याच लोकांना कामं देण्याचं काम त्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये केलेलं आहे. आम्ही भरपूर त्यांच्याशी जुळून घ्यावं आणि सोबत राहावं, काहीतरी म्हणजे आमदार हे सगळ्या मतदारसंघाचे आहेत हा दृष्टिकोन समोर ठेवून आम्ही त्यांच्यासोबत चांगलं राहण्याचा प्रयत्न केला, तरी पण त्यांनी आमच्याशी नीट वागले नाही. एक कूटनीतीचा अवलंब करून प्रत्येक कार्यकर्त्याला दूर ठेवणं आणि शेतकऱ्यांचे प्रश्न कुठले असो त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. गेल्या 5 वर्षामध्ये पीक विमा आपल्या जळकोट तालुक्याला मिळाला नाही आणि पूर्वी भालेराव साहेबांच्या 10 वर्षाच्या काळामध्येच पीक विमा कसा असतोय, कसा जन्माला येतोय हे भालेराव साहेबांनी सांगून गेल्या 10 वर्षामध्ये त्यांनी पीक विमा सर्व शेतकऱ्यांना मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. अशा पद्धतीचे उल्लेखनीय काम भालेराव साहेब केले असताना त्यांनी फक्त ॲडव्हर्टाईज केली नाही, पण जे मागच्या 5 वर्षामध्ये जे माजी मंत्री जे आहेत कॅबिनेट मंत्री, त्यांनी मात्र थोडं कर पण जास्त सांग अशा पद्धतीचं त्यांनी काम केलेलं आहे. त्यांना मी आवर्जून सांगतोय, बनसोडे साहेब, तुम्हाला विकास वाटत असेल तर आत्मीय गावांचा रस्ता येऊन बघून जावा. त्याच्यानंतर तुम्हाला मी विकास केला वाटत असेल तर रावणकोळा आणि आतपूरचा रस्ता तुम्ही बघा. आणि तुम्ही ज्या गावामध्ये चांगल्या पद्धतीचे काम दिलं, करोडो रुपये दिला असं म्हणून सांगताय ना, ते तुम्ही धामणगाव आणि वांजरवाडा किंवा लाळीकडे येणार रस्ता, जे रस्ता आहे पूर्ण तुम्ही त्या ठिकाणी काहीच न करता तुम्ही, मला तर वाटते की ते MD झाले असतील, ते पैसे उचलून खाल्ले असतील, माझा दावा आहे आणि मला निश्चित माहित आहे जो आत्मीय गावांचा रस्ता जो आहे त्याचं मात्र बिल तुम्ही उचलून घेतला आहात हे मी निश्चितपणे सांगू इच्छितो. अशा पद्धतीचे बोगस कामं करून तुम्ही भरमसाठ आपण संपत्ती जमा केलेली आहे आणि त्या संपत्तीचा आपण वापर ह्या निवडणुकीमध्ये गोरगरिबाला देऊन तुम्ही माझ्याकडे कसे येतात ते आकर्षित होतात, अशा पद्धतीचं तुमचं वर्तणूक होत आहे, हे फार चुकीचं आहे. अशा पद्धतीचं आतापर्यंतचं वातावरण गढूळ या उदगीर विधानसभेमध्ये झालेलं नव्हतं, पण तुमच्या माध्यमातून माणसात माणूस ठेवले नाही तुम्ही आणि गावात गाव चांगल्या पद्धतीने सुखाने ठेवले नाहीत. प्रत्येक ठिकाणी आपण लेंडी घालून नासवण्याचं काम या जळकोट आणि उदगीरमध्ये तुम्ही करण्याचं काम केलेलं आहे. गेल्या 5 वर्षामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने काम करत असताना असं मला वाटलं होतं, म्हणून मी तुमच्याशी नीट वागलो आणि तुम्हाला पुढे चालून माझं आव्हान येतो, बनसोडे साहेब, तुम्ही पुढच्या नंतरचे कामं किंवा काही करतो असं वाटत असेल तर करून दाखवा. हा बालाजी गुडसुरे तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत समोर यायला तयार आहे. तुम्ही जर म्हणत असाल मी कामं केलो असं म्हणत असाल, तुम्ही माझ्या समोर या आणि तुम्ही केलेले कामं सांगा आणि मी माझे भालेराव साहेबांनी 10 वर्षात जे कामं केलेत तर निश्चितपणे मी सगळ्यातोडपणे तुम्हाला उत्तर देण्याची हिंमत माझ्यामध्ये आहे. पण असं एक फालतू राजकारण कुठेतरी पैसे देऊन माणसं उभा करणे आणि त्यांचे तुम्ही लाईव्ह व्हिडिओ तयार करून आम्हाला कुठेतरी जनतेला वेळेत कांड करण्याचं काम तुम्ही निश्चितपणाने करू नका. जनता तुम्हाला यावेळेस धडा शिकवलेला आहे, शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि भालेराव साहेब 50,000च्या मतानं निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत.